नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव बघूया. कोल्हापूर 800 ते 3400, सरासरी 1800. अकोला 800 ते 2800, सरासरी 2000. छत्रपती संभाजीनगर 1500 ते 4000, सरासरी 2750. चंद्रपूर गंजवड 2000 ते 3000, सरासरी 2500. कराड 2000 ते 2500, सरासरी 2500. सोलापूर 200 ते 4000, सरासरी 2000. बारामती 1000 ते 3201, सरासरी 2500 रुपये. येवला 500 ते 2701, सरासरी 2150. येवला आंदरसूल 300 ते 2460, सरासरी 2150. अमरावती फळभाजी पाला 1000 ते 2800, सरासरी 1900. धुळे 200 ते 2280, सरासरी 2000. लासलगाव 1100 ते 2900, सरासरी 2425. लासलगाव निफाड 1100 ते 2750, सरासरी 2425. लासलगाव विंचूर 1000 ते 2751, सरासरी 2400. नागपूर 1500 ते 2500, सरासरी 2250. सिन्नर नायगाव 500 ते 2575, सरासरी 2200 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.